नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपण ओल्या नारळाच्या वड्या करणार आहे. त्यासाठी मी इथं ओलं खोबरं, गूळ, जायफळ वेलदोड्याची पावडर आणि वन फोर्थ कप दुधात मी अर्धी वाटी मिल्क पावडर मिक्स करून घेतलं आहे. गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं, जेवढा खीस तेवढा खिसाच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईत मी आधी आपण त्या दुधाचा खवा तयार करून घ्यायचा आहे. गॅस स्लो करून दूध उकळून घट्ट होईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे. हळूहळू आपला खवा तयार व्हायला सुरुवात होईल. गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवायचा आहे. इथं आपला खवा तयार होतोय. आपला खवा तयार झाला आहे, आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईत मी एक चमचा तूप घेऊन खोबरं थोडंसं भाजून घेणार आहे. खोबऱ्यातलं जरासं मॉइश्चर कमी व्हायसाठी ते आपण करणार आहे. खोबरं थोडा वेळ भाजलं की आपण ह्यात गूळ घालून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच करायची आहे. आता गूळ छान विरघळला ना की आपण त्यात खवा आणि वेलदोड्याची पावडर घालायची. वेलदोड्याची पावडर पण आत्ताच घालायची, पण माझं शूट करायचं राहून गेलं त्यामुळे ते ह्यात दिसत नाही आहे. आता हे मिश्रण आपण छान त्याचा गोळा होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या प्रोसेसला थोडी वेळ लागते, पण वडी खूप छान लागते झाल्यावर.
गोळा तयार होत आहे. तर आपला गोळा छान तयार झाला. आता आपण एका ताटात तूप लावून हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. आणि जरा गुळ असल्यामुळे चटका बसतोच, त्यामुळे मी प्लेटून प्लेटमधून थापून घेतलं. आणि गरम असतानाच आपण ह्याला आकार देऊन ठेवायचा. मग आपण ही वडी सेट झाली ना मग काढायची. आपल्या हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायची. मी इथं वरून काजूची पावडर लावून घेतली आहे. आणि ही वडी सेट व्हायला थोडा वेळ लागतो, एक दोन तीन तास तरी लागतात. त्यामुळे असं कट करून आपण ही वडी नंतर काढायची. आपली वडी तयार झाली. ही गुळातली वडी ना थोडी मऊच होते, कारण साखरेतली असली तर ती खुसखुशीत होते, पण गुळाची ही मऊच होते. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.